धोत्री तलावानजीक डंपरने उडून ॲक्सिडेंट केलेला आहे.
लगाम लावावं, ते बेकायदेशीर वाहतूक आणि जड वाहनाची वाहतूक तिकडून बंद करावी असे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती ते धोत्री रोडवर आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. अज्ञात डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. नितीन श्याम वाघमारे वय 35, देवीदास मारुती दुपारगुडे वय 33, हनुमंता गोपीनाथ पवार वय 43, सर्व मयत हे मुस्ती तालुका दक्षिण सोलापूर येथील रहिवासी होते. हे तिघे दुचाकी क्रमांक MH 13 DJ 5466 वरून मुस्तीहून धोत्रीकडे जात असताना धोत्री तलावाजवळ हा अपघात घडला. अपघातानंतर तिघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटल दाखल करण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. स्थानिकांनी माध्यमांशी बोलताना याबाबत अधिक माहिती दिली.
मी सुदर्शन माने, मुस्ती येथील रहिवासी असून देवप्पा दुपारगुडे व नितीन श्याम वाघमारे व हनुमंत पवार यांचा धोत्री व मुस्ती यामध्ये धोत्री तलावानजीक डंपरने उडून ॲक्सिडेंट केलेला आहे. तरी तिघेही जागेच ठार झालेले आहेत. जड वाहनांची वाहतूक जास्त असते या रोडला, तरी पोलिसांना माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की या परिवाराला योग्य त्या न्याय मिळावा.
हे घटना किती वाजता घडली?
घटना 8 ते 8:30च्या दरम्यान झालेली आहे.
हां, समोरची गाडी कुठली आहे काय माहिती?
समोरची गाडी डंपर होती.
हां.
माती वाहून जे नेतात ते डंपर आहेत सगळे, कारण जड वाहनाची वाहतूक जास्त आहे त्या रोडला.
हां.
या की
या रोडला जड वाहनाची वाहतूक भरपूर आहे आणि ड्रायव्हरकडे लायसन असते का काय माहीत नाही, परंतु दारू पिऊन सर्रास वाहन बेफामपणे कसा आहे, टू व्हीलरचा किंवा चालत जाणाऱ्या लोकांचा विचार न करता वेगाने गाड्या चालवतात व अनेक वेळा ॲक्सिडेंटचं प्रमाण झालेलं आहे.
बेफामपणे
ड्रायव्हरवर लगाम लावावं, ते बेकायदेशीर वाहतूक आणि जड वाहनाची वाहतूक तिकडून बंद करावी अशी मी मागणी करतो.
वाहने चालवण्याची पद्धत बेरपणे आहे.
हां, बेधाडकपणे आणि दारू पिऊन सर्रास कारखाना रोड आहे, परत सिमेंटचे गाड्या, परत जड वाहतूक अनेक वाहतूक बेकायदेशीर चालते तिकडं आणि सर्रास दारू पिलेले आणि बिगर लायसन नसणारे ड्रायव्हर वाहतूक करतात, तर एवढं बंद करावी वाहतूक, एवढी मी मागणी करतो.
कारखान्याला रोड आहे, जड वाहन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.